मंडळी नमस्कार. हे आग्या माशीचं पोळं आहे आणि हे आग्या माशीचं पोळं तुम्हाला तिकडे समोर जे दिसतंय की झाडं, ह्या पलीकडच्या तीरावरती हे पोळं होतं. गेले काही महिन्यापासूनच ते आलं होतं आणि दिसतं तुम्हाला छोटं आहे. तर त्यांची कॉलनी तिकडे तयार होत होती. तर हे पोळं तिकडनं इकडे आलं कसं काय आणि ते इकडे पडलं होतं. आता जिथे मी उभा आहे तिकडे, आणि तुम्हाला दिसत असेल त्याच्यामध्ये अजूनही माशा वगैरे सुद्धा आहेत. तर यांच्यामध्ये Honey Buzzard नावाचा एक पक्षी असतो आणि म्हणजे तो बर्ड ऑफ प्रे आहे. जसे घार असते, गरुड असतो, तसाच तो एक प्रकार असतो, घारीसारखा किंवा गरुडासारखा एक प्रकार आहे. हे जे पोळं आहे त्याच्यामधले जे आळ्या असतात छोट्या छोट्या, त्या आळ्यांवरती तो पक्षी, त्याचं ते मेन खाद्य ते आहे. तो उंदीर पण खातो, झाडावरचे जे उंदीर असतात, पाली असतात ते पण तो खातो आणि ह्याच्या आळ्या पण खातो. आळ्या हे त्याचं सगळ्यात महत्त्वाचं खाद्य आहे, आळ्या आणि मध. त्याला काही फरक नाही पडत ह्या माशा किती त्याच्या मागे लागल्या किंवा किती त्याच्या अंगावर गेल्या तरी तो खूप ॲग्रेसिव्हली ते जे पोळं आहे ते काढून टाकतो. कारण की ह्याच्यावरती नाही म्हटलं तरी कमीत कमी 50-60 हजार आग्या माशा असतात. कुठलाही सर्वसाधारण पक्षी किंवा प्राणी असेल तर तो ह्या एवढ्या जे हे आहेत, एवढ्या ॲग्रेसिव्ह जे एक स्पीशीज आहे माशांची, त्यांना ते काही हे नाही करू शकत, म्हणजे समोर तोंड नाही देऊ शकत. पण त्याचं पिसं, डोळे, पाय हे सगळे अशा प्रकारे हे केलेले असतात की जे कोणत्याही प्रकारात म्हणजे कितीही ते माशा आल्या आणि त्यांनी Attack केला तरीसुद्धा ते त्याला हे नाही करू शकत, त्याला त्रास नाही देऊ शकत. इनफॅक्ट तोच त्या माशांना तसंच सामोरा जातो, माशा पण खातो, त्यांच्या आळ्या पण खातो आणि मध पण खातो. असा तो एक विशेष पक्षी आपल्या इकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये मिळतो. त्याचा खूप कीच कीच असा एकदम जोरात त्याचा आवाज असतो, कधी कधी दिसतो आणि आपण सगळ्यांनी त्याचं लक्ष ठेवलं. त्याच्यामुळे होतं काय की तो जेव्हा झाडावरून ह्या माशा हे करतो, हे घरटं जेव्हा पाडतो तेव्हा त्या आग्या उठलेल्या असतात आणि त्या उठलेल्या आग्यांमुळे आजूबाजूच्या लोकं जर का आजूबाजूला खालती लोकं असतील, कुत्रे प्राणी असतील, तर त्यांनासुद्धा त्या माशा चावू शकतात. धन्यवाद.